नमस् नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यातील सुशिक्षित जे पुरुष आहेत म्हणजेच मुले आहेत त्यांच्यासाठी अतिशय गुड न्यूज आहे. कारण का तर पोलीस भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये ही भरती राबवण्यात येणार आहे. बरेच दिवसापासून पोलीस भरतीचा निघणार आहे, चालू होणार आहे, पुढे ढकल होत होत गणपती, त्यामुळे थोडासा उशीर झाला. पण आता पोलीस भरती ही निश्चित फायनल आहे. ही होणार आहे ते किती पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी. तर राज्यामध्ये ही मोठी भरती असून पंचवीस सप्टेंबरपासून सुरू अर्ज प्रक्रिया जी आहे सुरू होणार आहे. पोलीस होण्याचे जे तरुण आहेत, स्वप्न पाहत आहेत, त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. बरेचसे मुले जे आहेत ते अनेक अकॅडमीमध्ये सराव करत आहेत, अभ्यास करत आहेत व कठोर मेहनत घेत आहेत. त्यांच्यासाठी ही चांगली वार्ता आहे. कारण का तर ज्यावेळेस आपल्याला तर माहीतच आहे, डेट निघाल्यावर, तारीख जाहीर झाल्यावर तर अजून उत्साह वाढत जातो. भरभरून मुले जे आहेत ते अभ्यास करत असतात. आणि राज्य शासन विविध जिल्ह्यामध्ये जे पोलिसांची कमतरता आहे ते भरून काढण्यासाठी ही प्रक्रिया राबवत आहे. अर्ज प्रक्रिया पंचवीस सप्टेंबरपासून सुरू केली जाणार आहे. यामध्ये विविध पदासाठी ही भरती केली जाणार आहे. त्यामुळे आता पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रेक्षक अकॅडमीत विद्यार्थी घेतच आहेत, पण काही घरी देखील दिवसरात्र मेहनत घेत असतात. पंधरा हजारपेक्षा जागा असल्यामुळे अर्ज देखील मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. राज्यातून कमीत कमी सोळा लाख तरुणांचे अर्ज येतील असे सांगण्यात आलेले आहे. ही भरतीची जी प्रक्रिया आहे सुरुवात गणपतीनंतर होणार असं सांगितलं गेलेलं होतं सुरुवातीला. त्यानंतर आता बावीस सप्टेंबरपासून म्हणजेच ही अर्ज प्रक्रिया आहे सुरू होणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी मैदानी चाचणी, लेखी परीक्षा असे विविध टप्पे पार करण्यात येणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो बघा, खास म्हणजे ज्यांची वयोमर्यादा मध्ये काही प्रॉब्लेम होता, म्हणजेच दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये ज्यांचं जे वय होतं ना संपले होतं, त्यांना देखील ह्या पंचवीसमध्ये संधी देण्यात आहे. वय संपून देखील त्यांना ह्या प भरतीला म्हणजे पात्रता करण्यात आलेला आहे. म्हणजे त्या मुलांसाठी देखील अतिशय चांगली गोष्ट आहे, त्यांना देखील एक संधी आहे. ही प्रक्रिया दे बघा कशी आहे, तर सुरुवातीला मैदानी चाचणी होणार आहे. चाळीस टक्के गुण अनिवार्य त्यामध्ये केलेले आहेत मैदानी चाचणीमध्ये. लेखी परीक्षेसाठी एका पदासाठी दहा उमेदवाराची निवड केली जाणार आहे. म्हणजेच लेखी परीक्षामध्ये मित्रांनो जर तुम्ही हे झालात तर एक लेखी परीक्षा एका पदासाठी दहा विद्यार्थ्यांना निवडण्यात येणार आहे. वस्तुनिष्ठ म्हणजेच एका ह्याच्यामधले प्रश्न असतील. मुंबई सोडून राज्यभरातील विद्यार्थ्यांसाठी एकदाच ही परीक्षा घेतली जाणार आहे, लेखी परीक्षा. तर तुम्ही अतिशय चांगला अभ्यास करा व पोलीस भरती ज्यांच्या मनामध्ये व्हायचेच आहे त्यांनी ही प्रक्रिया अतिशय छान व्यवस्थित हाताळावी व तुम्ही पोलीस व्हा ही आमची कळकळीची विनंती आहे. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर असेच अजून नवनवीन पोलीस भरतीविषयी व्हिडिओ टाकण्यात येणार आहेत. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.